जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे काही थांबता थांबत नाही बुवा. न थांबण्याचं कारण असं आहे की जनतेची सेवा प्रामाणिकपणे करत असलेले आमच्या सर्वांचे लाडके कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे. महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये कुठलीही आपत्ती आली तर लोक आठवण करतात ते म्हणजे उद्धवसाहेब ठाकरे यांचं. लक्षात ठेवा, उद्धव साहेबांचं प्रेम हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. यासाठी विरोधक या आजूबाजूचे लोक त्यांना काही ना काही त्रास अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण उद्धव साहेबांना किती कोणी अडकवण्याचा प्रयत्न केला तरी ते अडकणार नाही, कारण जनतेची साथ त्यांना आहे, वरिष्ठांचा आशीर्वाद आहे, आई तुळजाभवानी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. म्हणून उद्धव साहेब, सॅल्यूट आहे तुमच्या कार्याला, कर्तृत्वाला आणि तुमच्या नेतृत्वाला. भविष्यामध्ये नाही तर येणाऱ्या प्रत्येक काळामध्ये तुमचंच नेतृत्व हा महाराष्ट्र आणि मुंबई पाहण्यासाठी तत्पर आहे. तुम्ही ज्या पद्धतीत काम करत आहात उद्धव साहेब, हे पाहण्यासाठी आम्ही सदैव तुमच्या पाठीशी उभे आहोत. या मुंबईतील आणि महाराष्ट्रातील जनतेने पाहिलं आहे उद्धव साहेबांचं नेतृत्व. कोरोनाच्या काळात पाहिलेलं आहे उद्धव साहेबांचं नेतृत्व. चक्रीवादळामध्ये पाहिलेलं आहे उद्धव साहेबांचं नेतृत्व. कोणी षडयंत्र करो, काही करो, काही फरक पडणार नाही. येणाऱ्या विधानसभेमध्ये शिवसेनेचा उद्धव साहेब ठाकरेंचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.